फॅमिली व्हाट्सएप ग्रुपवर एक मेसेज पडला. अर्थातच मोटिवेशनल मेसेज असणार. काय मेसेज आहे आधी वाचून दाखवते. कलेक्टर मेकअप का करत नाही? मलप्पुरमच्या जिल्हाधिकारी श्रीमती राणी सोयमोई यांनी कॉलेज स्टुडंट सोबत संवाद साधला. तिने घड्याळाशिवाय कोणताही दागिना घातला नव्हता. सगळ्यात जास्त आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिने फेस पावडर देखील वापरली नव्हती. भाषण इंग्रजीत आहे. ती फक्त एक दोन मिनिटच बोलली, पण तिचे शब्द दृढ निश्चयाने भरलेले होते. त्यानंतर नावगाव विचारून झाल्यावरती एका मुलीने I S मॅडमांना प्रश्न विचारला, मॅडम तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती मेकअप का वापरत नाही? यावर मॅडमनी असं उत्तर दिलं की माझ्यासारख्या शेकडो लहान मुलांच्या जीवावर चालणाऱ्या खाणींमधील अभ्रकाचा उपयोग मेकअप साहित्यात होतो, त्यामुळे मी मेकअप करत नाही, असं राणीचं उत्तर होतं. त्यांचे झारखंडमधील आदिवासी गरीब घरात गेलेले बालपण, लहानपणी अभ्रकाच्या खाणीत केलेलं जीव घेणं काम, पुढे मग त्यांच्या आई वडिलांचा मृत्यू आणि मग राणीला एक कलेक्टरच सरकारी शाळेत घालतो आणि मग राणी शिकून मोठी कलेक्टर होते. मी पूर्ण मेसेज वाचत बसत नाही, पण ज्याने कोणी हा मेसेज लिहिलाय त्याने अगदी वाचकांना खिळून ठेवण्यासारखंच लिहिलंय. हा मोटिवेशनल मेसेज वाचून अगदी डोळ्यात पाणी आलं. एवढं स्ट्रगल. मग म्हणलं या स्टोरी मधल्या I S राणी सोयमोई यांच्याबद्दल अजून माहिती घ्यावी म्हणून जरा शोधलं आणि वेगळीच माहिती समोर आली. तर I S राणी सोयमोई यांच्या नावाने जी स्टोरी फिरते त्या स्टोरीला एका दुसऱ्याच I S ऑफिसरचा फोटो लावण्यात आलाय. या फॉरवर्ड मेसेजमध्ये केरळच्या I S officer शाईनमोल यांच्या फेसबुकचा प्रोफाईल फोटो जोडण्यात आला आहे. एवढे बारीक सारीक डिटेल्स देऊन स्टोरी असल्यामुळे सर्वांनाच हा मोटिवेशनल मेसेज खरा वाटतोय. असेही आजकाल बऱ्याच I S I P S ऑफिसरच्या story अगदी पिक्चरच्या स्टोरीला देखील लाजवतील एवढ्या रंगवून फॉरवर्ड केल्या जातात. तर ज्यांचा फोटो या स्टोरी सोबत फॉरवर्ड केला जातोय त्या कोण आहेत? I S officer शाईनमोल सध्या केरळच्या वॉटर ऑथॉरिटीच्या मॅनेजिंग डिरेक्टर आहेत. त्यांचा भाऊ एस पी तर बहीण शीला हाय या देखील I S officer आहेत. आता घरातच तिघे सख्खे भावंड ऑफिसर असल्यामुळे त्यांच्या गावात त्यांच्या घराला I S जंक्शनच म्हटलं जातं. आता हे झालं फोटो खोटा असल्याचा दाखला. आता व्हॉट्सअप फॉरवर्ड असलेल्या या स्टोरीची पण हीच गत आहे. I S राणी सोयमोई हे पूर्ण पात्रच काल्पनिक आहे. I S राणी सोयमोई अशी ऑफिसरच अस्तित्वात नाहीये. मल्याळम लेखक हकीम मोरायूर यांनी लिहिलेली शायनिंग फेसेस या कथेचा भाग या व्हॉट्सअपच्या स्टोरीमध्ये जशाचा तसा उचलण्यात आला आहे. राणी सोयमोई हे त्यांच्याच पुस्तकातील एक काल्पनिक पात्र आहे. राणी सोयमोई या खऱ्या जिल्हाधिकारी असल्याचा दावा खोटा असल्याचं स्पष्ट करत हकीम मोरायूर यांनी फेसबुकवरती माहिती देखील दिलेली आहे. त्यामुळे पूर्णच्या पूर्ण व्हॉट्सअप मेसेजच खोटा असल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे ही स्टोरी फॉरवर्ड करून मुलींच्या मेकअपवरती कोणी ज्ञान पाजळलं असेल तर त्याला टॅग करून ही पोस्ट जरूर दाखवा की अशी काही स्टोरी अस्तित्वातच नाहीये. पण यात जी समस्या उपस्थित केली आहे ती अगदी खरी आहे. ती समस्या म्हणजे झारखंडच्या अभ्रक खाणींनी भरलेल्या आदिवासी भागाची, जे की लेखक हकीम मोरायूर यांनी लिहिलेल्या शायनिंग फेसेसच्या स्टोरीचा भाग आहे.
भारत हा अभ्रकाचं उत्पादन घेणाऱ्या मोठ्या उत्पादकांपैकी एक मानला जातो. झारखंड, बिहार, आंध्र प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणावरती अभ्रकाचं उत्पादन घेतलं जातं. इलेक्ट्रॉनिक्स, ब्युटी प्रोडक्ट्समध्ये अभ्रकाचा वापर केला जातो. पर्यावरणपूरक असल्याने या खनिजाचं महत्त्व अलीकडच्या काळात बरंच वाढलंय असं तरी दिसून येतं. बिहार आणि झारखंडमधील काही भागात चौदा पंधरा वर्षांची कितीतरी लहान मुलं शाळा सोडून त्या खाणीत काम करत असतात. National Commission for Protection of Child राईट्सने केलेल्या सर्वेक्षणात ही बाब समोर आली आहे. तर दोन हजार एकोणवीस मध्ये टेर the homes या इंटरनॅशनल एजन्सीने जारी केलेल्या अहवालातून असं सत्य समोर आलेलं की बिहार आणि झारखंडच्या अभ्रक खाणींमध्ये बावीस हजारांहून अधिक मुलं काम करतात. या सर्वे दरम्यान या भागातील कितीतरी मुलं कुपोषणाच्या विळख्यात सापडल्याचं देखील समोर आलं होतं. या आधी देखील या खाणींमध्ये काम करणाऱ्या कित्येक मुलांच्या मृत्यूची प्रकरणं लपवल्याचा आरोपही होत आलेत. आताही अशा घटना वारंवार घडतात, पण त्या स्थानिक पातळीवरतीच दडपल्या जातात असं काही रिपोर्ट्स मधून समोर येतं. अभ्रक खाणींचा उल्लेख सोडला तर या स्टोरीमधील I S राणी सोयमोईची स्ट्रगल स्टोरी देखील खरी नाही. हेच नाही तर असे अनेक फेक स्टोरीजचे मेसेज फॉरवर्ड केले जातात. अनेकांच्या सक्सेस स्टोऱ्या इतरांच्या नावाने, फोटोने खपवल्या जातात. आपल्याला असे काही मेसेज येतात जे आपण तसेच्या तसे फॉरवर्ड करतो, पण जरा समजूतदारपणा दाखवून त्या व्हॉट्सअपवर आलेल्या मेसेजमधील fact-check करत जा, त्यात असलेल्या फोटो आणि व्हिडिओ बद्दल काळजीपूर्वक माहिती घेत चला, गुगलवर सर्च करत चला, त्यात केलेल्या दाव्याबाबत किंवा बातमीबाबत शहानिशा करून मगच फॉरवर्ड करत चला. असंही व्हॉट्सअपने दोन हजार अठरा मध्ये फॉरवर्ड मेसेजचे एक फीचर आणले. या फीचरमुळे आपल्याला मेसेज फॉरवर्ड केला गेला आहे की नाही हे थेट कळू शकतं. बाकी तुम्हाला अजून कुठले असेच Whats App Fake msg येत असतील तर आम्हाला खाली कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि Bol Bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.